एका मोठ्या नेत्याकडून भाजप प्रवेशाची ऑफर होती असा गौप्यस्फोट ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केला आहे.
दोन वेळा पराभव झाला तरी मला आणि प्रणितीला भाजपनं पक्षप्रवेशाची ऑफर दिली, परंतु आमच्या रक्तात काँग्रेस असल्यानं ते शक्य नाही, असा गौप्यस्फोट काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापुरात केला आहे. एका कार्यक्रमात सुशीलकुमार शिंदे म्हणाले की माझा दोनदा पराभव झाला तरीही मला आणि प्रणितीताईंना भाजपात या अशी ऑफर आली आहे. ज्या आईच्या कुशीत आम्ही वाढलो, जिथं आमचं बालपण तारुण्य गेलं, आता त्र्याऐंशी वर्षांचा आहे, आता दुसऱ्याच्या घरात कसं जाणार हे शक्य नाही. प्रणितीही अशा पक्षबदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही. राजकारणात असं होत राहतं. पराभवाच्या बाबतीत एकदा पंडित नेहरू म्हणाले होते की लहान मुलाला सुरुवातीला आधार देऊन चालवावं लागतं, त्यानंतर तो स्वतः चालतो, चालताना पडतो, पुन्हा उठतो आणि पुन्हा पडतो, उठतो, मग चालायला लागतो आणि जेव्हा चालायला लागतो तेव्हा तो पुन्हा कधी पडत नाही. आपल्यालाही पुन्हा वैभवाचे दिवस येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आजही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोनदा पराभव झाला, आता सगळं हे वैभव दाखवण्याचं काम होत आहे. प्रणितीताईला किंवा मला बीजेपी मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे हो? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो, तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी त्र्याऐंशी वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घर उभा करणार, शक्य नाही. आणि प्रणिती तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही. जो होय असं राजकारणामध्ये असं होत राहतं, जो होएगा होएगा. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सारख्याला झालं तर मला त्यांचा आठवतं की सोलापूरच्या गड्डा मैदानावर ते बसव मैदानच्या तिथं भाषण केलेलं, मी लहान होतो. पंडित नेहरू म्हणाले, ह्या पराभवाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, जैसा छोटा बच्चा होता है, उसका जन्म होने के बाद उसको कोई तो सहारा दे के चलते हैं, फिर थोड़े दिन में वो खुद उठ के चलता है, फिर गिरता है, फिर उठता है, फिर खुद चलता है, और ऐसे करके वो चलने लगता है, और फिर जब चलता है तभी वो गिरता नहीं है. ये बहुत मुश्किल.